ही समिती करायची गरज का भासली? 2009 ते 14 या भागाचं नेतृत्व शेतकरी नेते शंकरअण्णा धोंडगे यांनी केलं. 9 ते 14 या कार्यकाळामध्ये आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. पायी फिरून या भागातील शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे आणि पदयात्रामध्ये अण्णांनी शब्द दिला होता की या मतदारसंघाला हिरवा शालू पांघरल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. पण त्या काळामध्ये हे नेते टिंगलटवाळी करायचे, बघा अण्णाचा हिरवा शालू. काय केलं? आज त्यांनी जाहीर येऊन सांगावं जनतेसमोर, मागं 10 वर्षात त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. एक पाण्याचा नवीन प्रकल्प आणला काय? 2014 ते 19 या कार्यकाळामध्ये तुम्ही या भागाचं नेतृत्व केलं, तुम्ही एक थेंब या ठिकाणी पाण्याचा अडवला काय? पण यांची वृत्तीच तशी आहे आणि यांच्याकडून काही अपेक्षा करणं सुद्धा चुकीचं आहे. 2009 ते 14 या कार्यकाळामध्ये अंतेश्वरचा बंधारा उभा टाकला. आज काल आम्ही पेनूरला गेलो होतो शेटकर साहेब, तिथले शेतकरी सांगत होते, त्यांच्याच पक्षाचे होते ते, 2014 पर्यंत आम्हाला ऊस बी निघत नव्हता, भुईमुग निघत नव्हती, उन्हाळी पीक निघत नव्हतं, पण अंतेश्वर बंधारा झाल्यानंतर आज आमचं बारमाही उत्पन्न झालंय. आता कुठं आमच्या खिशात पैसे पडालेत? आणि साहेबांना जर हे खेळ सुरू केला असेल तर साहेबाकडे आम्ही गाडी बांधून जाऊन त्यांना सांगता की हे तुमचं चुकीचं आहे. तुम्हाला इथल्या लोकांना नेतृत्व कशासाठी दिलंय? विकास करायसाठी दिलं नाही का, पाणी काढून द्यायसाठी दिलंय का, हे आम्ही त्यांना विचारणार आहोत. म्हणजे विरोध हा त्यांच्या घरातून बी सुरू होत आहे. त्याच्यानंतर धोंडसारखा प्रकल्प माधवराव पाटील बोलले आता इथं, 50 कोटी 2014ला पडले, त्याच्यानंतर रुपयाही पडला नाही. 2009 ते 14 मध्ये 20 साठवण तलाव निर्माण झाले. आज गोरगरीब तांड्यावरचे, वाडीवरचे बांधव आज आपला या ठिकाणी उदरनिर्वाह, भाजीपाला असेल, दूध व्यवसाय याच्यामधून करत आहेत.
किवळ्यासारखा तलाव आज कोणी इथल्या माणसानं बघला नाही, पण नांदेडला जाता जाता बघा, अंतेश्वरच्या दुप्पट पाणी तिथं आहे. म्हणजे दूरदृष्टी असल्यामुळे हे सर्व घडलं. यांनी 14 ते 19च्या काळात फक्त दारूचे दुकानच आणले इथं. कोण्याही कॉर्नरला जा, चंदासिंग कॉर्नरला जा, ढोळे कॉर्नरला जा, छत्रपती चौकात जा, दुकान कोणाचं होय म्हणलं की आमदार साहेबाचं होय म्हणलं. माणसं बाटल्या आणि भजेच घेऊन पळाय तिकडे. हे होय यायचा विकास. अजून राहिलेले चार पाच आणतील इकडे कुठल्या चौकामध्ये राहिले असल्या जागा. म्हणजे एकीकडं या मतदारसंघाची मतदाराची दिशाभूल करायची, कुठेतरी वेगळीकडे राजकारण न्यायचं, मोठं मोठं बोलायचं, दंडुके हातात घेतो म्हणायचं आणि इथलं राजकारण अशाच पद्धतीनं करायचं, हे यापुढे जमणार नाही. हे संघर्ष समिती का निर्माण झाली? सुरुवातीला आमदार साहेब म्हणले, या महादेवरावच्या चॅनलवरच म्हणले, पाण्याचा एकही थेंब या मतदारसंघातला दुसऱ्या मतदारसंघात जाऊ देणार नाही. आम्हाला वाटलं चांगली गोष्ट झाली बुवा, आपल्याला काय आता आंदोलन करायची वेळ येणार नाही. पण त्याचं आता जिल्ह्यात ध्यान, पुरं जिल्हा काबीज करावं म्हणायचं. इकडे प्रवेश चालू आहे, तिकडे प्रवेश चालू आहे. काल परवा एक नरसीला प्रवेश झाला. त्या प्रवेश सोहळ्यात आमदार साहेबांना मागणी इथल्या धोंड प्रकल्पाला निधी द्या आणि हे काम पूर्ण करा अशी केली नाही. अंतेश्वर बंधाऱ्याचं पाणी याच भागाला, सावरगाव असेल, रिसनगाव असेल, हिप्परगाव असेल, आडगाव असेल, बोरगाव असेल, सुनेगाव असेल, बेरळी असेल, या गावाला द्या म्हणले नाही. ते म्हणले, दादा, माझी एक तुमच्या समोर मागणी आहे. खरं तर याची त्या मागणीचा काही संबंध नाही, भाग बी इथला नव्ह, की हे अंतेश्वर बंधाऱ्याचं वाहून झालेलं पाणी, वाहून, बघा शब्द कसे, वाहून जाणारं पाणी, हे पाणी मन्याडच्या आणि लिंबोटी धरणामध्ये टाका आणि या भागातील शेतकऱ्याचा प्रश्न सोडवा. आता मला प्रश्न पडला की बाबा, हे माणूस 10 दिवसाखाली एक बोलला, आज एक बोलला. त्या दिवशी मला खटकलं की बाबा, या माणसाची चाल वेगळी आहे. लवकर घेऊन जा म्हणले ते, लवकर. आणि म्हणून ही संघर्ष समिती करण्याची गरज पडली. आमदार साहेब, माझे त्यांना आव्हान आहे, तुम्ही या गावागावात जाऊन सांगा की हे पाणी तिकडं का दिलंय, याच्यात तुमचा काय स्वार्थ आहे आणि या भागातल्या शेतकऱ्याचा काय फायदा आहे. चला, आम्ही हे आंदोलन मागे घेतो, पण त्याच्यात हिंमत नाही. ते दादागिरीची भाषा करालेत. ते म्हणालेत की मी जोपर्यंत मला व्हायचं तोपर्यंत या भागाचा आमदार राहणार. व्हा की बाबा, जलंबर व्हा, आमची काय तरी, पण असलं पाणी कुठं देऊ नका. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
हे जनता होय माय. 2009ला गुलाल लागू देना म्हटल्यावर काय केलं हे त्याला माहित नाही अजून. या बारला उगं हुकली कानावून काठी गेली, लई मस्ती करू नका. हे मतदारसंघ, हे लोक उगा अपघातानं निवडल्या तुम्ही, जादूटोणा करून निवडल्या. या भागाचा विकास करायचं तुमचं स्वप्न नाही, या भागाला भकास करायची तुमची नीती आहे. हे कळाल्यामुळे हे संघर्ष समिती या ठिकाणी स्थापन करावं लागली. 150, माधवराव म्हणले इथं आमच्या संघर्ष समितीचे, चार आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला. 150 कोटीच्या बंधाऱ्यावर 4000 कोटीची लिफ्ट म्हणजे हसायची झेळ आहे. त्याही आमदार साहेबाला आमची विनंती आहे, त्याच्याच पक्षाचे होते, यायची जाडाजोड पक्की लागली आता. त्याला विनंती आहे बा, 4000 कोटीमध्ये तुमच्या भागात किती बंधारे आणि किती धरणं होतील? आमच्या का नादाला लागल्या हो गरीबाच्या? तुमचाही सत्यानाश होईल याच्या नादाला लागून. तिकडे काय करायचंय करा 4000 कोटी. निश्चित पुढच्या काळामध्ये सावध राहण्याची गरज आहे. आणि या संघर्ष समितीच्या पाच मागण्या शासनाकडे आहेत. पहिली मागणी आहे, अंतेश्वर बंधाऱ्यातून लोहा तालुक्यातील हक्काचे लिफ्टद्वारे अहमदपूरला जाणारे पाणी, त्याची मान्यता रद्द करून हा प्रकल्प लोहा तालुक्याच्या मालकीचा आहे. गोदावरी खोरं आणि मन्याड खोरं याचा अर्थार्थी काही संबंध नाही. या खोऱ्यातलं पाणी या खोऱ्यातील शेतकऱ्यांना देण्यात यावं. धोंड प्रकल्पाला आज 10 वर्ष झालं, जर माधवराव तुमच्या भागाला पाणी मिळालं असतं तर कुठल्या कुठे भाग गेला असता, सुजलाम सुफलाम झाला असता, खरंच हिरवा शालू या मायभूमीला मिळाला असता. पण 14 ते 19 मध्ये रुपया या भादरानं त्या धरणाला आणला नाही. ते धरण, आमची विनंती आहे शासनाला, भरघोस निधी देऊन 2 वर्षात ते पाणी शेतीला द्यावं, ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आहे की लिंबोटी धरणातून माळाकोळी माळेगाव परिसरातील जयमल्हार उपसा सिंचन योजना, तुम्हाला तिकडी देता येते पाणी तर इकडी का देता येणार?
ती सुद्धा योजना याच क्लस्टरमध्ये समाविष्ट करावी आणि तिथल्या भागातील शेतीला पाणी द्यावं. जी कलंबर पुच्छ वितरिका आहे, जिथं टेंडर झालं होतं, पण या 10 वर्षाच्या काळात दाजी भाऊजीच्या एक रुपयाही त्या योजनेला मिळाला नाही, किंबहुना ती योजना गुंडाळल्या गेली. शासन स्तरावर त्या योजनेला पुन्हा प्रशासकीय मान्यता देऊन त्या पुच्छ वितरिकेचं काम पूर्ण करावं अशी ही चौथी मागणी आहे. पाचवी मागणी आहे शेटकर साहेब, कृपा करून शासनानं यापुढं लोहा कंधार तालुक्यातून तालुक्याच्या बाहेर पाणी देऊ नये, कारण आता पाणी शिल्लक नाही. आता इकडे कारामुंगीच्या इकडे बी साम आहे काय, चपात्याच खायची आहे नुसत्या, चपात्या आणि भजे. तिकडे बी उसाचं नाही. मग या आमदाराचा अहमदपूरच्या डाव का आहे? इथलं पाणी नेऊन आपला कारखाना कसा चालला पाहिजे, आपलं जळून जाऊ द्या, पण त्याचा कारखाना त्याला चालवायची गडबड पडली, त्यामुळं ते त्याच्यात इंटरेस्ट आहे. आणि आपल्या माणसाला गडबड पाणी तिकडे भेगीनं का द्यायची आहे, याचं काय उत्तर मला अजून कळालं नाही. काय त्याचं मधून बोलणं झालंय काय शेटकर साहेब? तुम्हाला काही कानावर येते चौकात झाले काय? काय बोलणं झालं असेल कदाचित, जाऊ द्या, कसं म्हणते उगं. होय माधवराव, हा सेटिंग झाली काय? मागं एक थेंब देऊ ना म्हणते, आता पुरं भेगीनं घेऊन जा म्हणाले. माझ्याकडे त्याची क्लिप आहे, या दोन्ही आमदाराची क्लिप आहे, मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो, म्हणजे वाजवून दाखवतो.
तथ्य आहे, पावसाळ्यात जे पाणी आपलं वाहून चाले समुद्राला, तर ते अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी 2 TMC पाण्याची आपल्याला परवानगी मिळाली आहे. त्या 2 TMC मधून म्हणजे 50 दशलक्ष घनमीटर, त्याच्यापैकी 5 घनमीटर हे पिण्यासाठी आहे, बाकीचं जे आहे ते 45 हे शेतीसाठी आहे. आणि ते लिफ्ट करून अगोदर मन्याडमध्ये येणार, आणि ते लिफ्ट करून अगोदर मन्याडमध्ये येणार, आणि ते लिफ्ट करून अगोदर मन्याडमध्ये येणार.
या मन्याडमध्ये.
हा.
अच्छा.
तिथे एक छोटा बांधारा होणार, लिफ्ट करून 70 किलोमीटर आहे, तिथे येऊन पुन्हा ते तिथून जाणार झरीला.
दादा, सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न आहे. गोदावरी खोऱ्यामधनं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आमचं वाहून जातं. ते पाणी वाहून जाऊ नये याच्यासाठी गोदावरीवरनं अंतेश्वर बंधाऱ्यावरनं लिफ्ट करून लोअर मन्याड आणि अप्पर मन्याड धरणामध्ये गोदावरीचं पाणी सोडावं. अंतेश्वर बंधाऱ्यावरनं लिफ्ट करून लोअर मन्याड आणि अप्पर मन्याड धरणामध्ये गोदावरीचं पाणी सोडावं आणि त्याला तात्काळ आपण मान्यता द्यावी, अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करणार.
मन्याडमध्ये सोडा म्हणून विनंती केली. हाय काय तुमच्या धोंड प्रकल्पाचं नाव याच्यात? वाहून गेलेलं पाणी का इकडे सावरगावला जमणार तुमच्या इकडे शेटकर सर? हा?
धानोऱ्याला जमना, वाहून गेलेलं पाणी तिकडे टाका म्हणाय. खर तर हे त्यांचं वागणं बरं नव्हतं. त्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही या भागाचे लोकप्रतिनिधी आहात. शासन दरबारी तुमचा एकही कागद अजून गेला नाही की बा हे पाणी देऊ नका म्हणून. उलट तुम्ही म्हणाल्या, माझ्या काय हातात आहे, माझ्या सहीनं होते का? आता तुम्ही बी उपनगराध्यक्ष होत्या लोहा शहर, तुमच्या सहीनं काही निधी जाते काय दुसऱ्याच्या सहीनं जाते? हा? या भागाचे आमदार आहात तुम्ही. तुम्ही म्हणाल्या माझ्या सहीनं जा, तुम्ही कायला मागणी करायला मग तिकडे पाठवा म्हणून? ठीक आहे, तिकडे बी पाठवा म्हणून करू नका ना, पण उपमुख्यमंत्र्याच्या, अर्थमंत्र्याच्या समोर तुम्ही मागणी करायला की लवकर घेऊन जा म्हणून, तेवढी काय गडबड पडली बाबा लवकर न्यायची? ही संघर्ष समिती जी निर्माण झाली, हे काय गप्प बसायसाठी नाही. भविष्य काळात हे हँडबिल द्या, इथलं इथलं संघर्ष समिती कोणीही हिला हलक्यात घेऊ नये. हे संघर्ष करणारी आहे, माघार घेणारी नाही. आणि या संघर्ष समितीच्या पुढच्या काळात या संघर्ष समितीच्या वतीनं आजपासून पुढचं आंदोलन मी या सर्व समितीच्या वतीनं आणि अध्यक्षाच्या वतीनं जाहीर करतो. गावागावामध्ये कार्यकर्ते एक आपलं निवेदन तयार करतील. त्या निवेदनावर गावातील सर्व शेतकऱ्यांची, युवक मित्राची सही असेल की ज्या मागणीमध्ये उल्लेख असेल की अंतेश्वर बंधारा आणि या चार मागण्याचा त्यामध्ये उल्लेख असेल, ही स्वाक्षरी मोहीम उद्यापासून गावागावात या समितीचे सदस्य, सर्व शेतकरी बांधव राबवतील आणि हे निवेदन स्वाक्षरीचं माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि या राज्याचे पाटबंधारे मंत्री यांना हे निवेदन दिल्या जाईल. हे पहिल्या टप्प्यातलं आंदोलन 1 मे पर्यंत चालेल. 1 मे पर्यंत सरकार आणि आमदारांना आपली भूमिका नाही बदलली तर पुढचं 1 मे पासून या प्रत्येक गावातील शेतकरी बांधव पुढचं आंदोलन 1 मे नंतर डिक्लेअर करतील. पुढचं आंदोलन हे साखळी उपोषणाचं असेल आणि याच्या उपरही सरकार नमलं नाही तर 15 जून रोजी लोहा आणि माळाकोळी या ठिकाणी त्या भागातील शेतकरी भव्य असं रास्ता रोको आंदोलन करतील. मला आशा आहे, या तुमच्या लढ्याला शरद पाटील निश्चित यश येईल, कारण हे कोणाच्याही मनाला पटणार नाही, सरकारच्याही मनाला पटणारा हा निर्णय नाही. या भागातून 70 किलोमीटर नेऊन पलीकड पाणी देणे आणि हा भाग कोरडा ठेवणे हे या आमदारालाही परवडणारं नाही, सरकारलाही परवडणारं नाही. त्यामुळं निश्चित या तुमच्या मागणीचा विचार होऊ शकते. आमची सरकारकडे मागणी आहे की अंतेश्वर बंधाऱ्यामधून मंगरुळच्या घाटात मोठा डॅम करून त्या ठिकाणून या ठिकाणी आमच्या लोहा तालुक्याला पाणी द्यावं, जे की माझ्या माहितीप्रमाणे 300-400 कोटीमध्ये होऊ शकते. पुढचं आंदोलन किती तीव्र राहील याची आमदारानं कल्पना न केलेली बरी, कारण त्यांचे सुद्धा कार्यकर्ते या मागणीला पाठिंबा देत आहेत की बा हे आमदाराचं वागणं चुकीचं आहे आणि त्यांनाही हे लवकर समजेल की इथल्या शेतकऱ्याची तीव्रता काय आहे. या मागणी संदर्भात निश्चित पुढचं आंदोलन हे स्वाक्षरी मोहिमेचं, या आंदोलनाचं नेतृत्व महादेव अंगाडे, दिगंबरराव कोरडे, संभाजी पाटील कदम हे या सावरगाव भागामध्ये करतील आणि माळाकोळी भागामध्ये स्वाक्षरी मोहिमेत विक्रमराव धुळगंडे, प्रकाशराव बाबर, माधवराव पाटील कदम व त्यांचे सर्व सहकारी. हे काही एकट्याचं काम नाही. पुढचं आंदोलन गावागावात स्वतःला शेतकऱ्याला करायचं आहे. त्यासाठी आपण या स्वाक्षरी मोहिमेच्या आंदोलनात मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घ्यावा. आम्ही बी समितीचे सर्वजण गावागावात येऊ. अशा प्रकारे ही समिती पुढचं आंदोलन आज या ठिकाणी जाहीर करते आहे. या मागणीची तीव्रता शासन, आता काय आमच्या हातात सहीनं गेले पाणी तिकडे. आम्ही काय आमदार हा, आम्ही खासदार हा, ग्रामपंचायतचे सदस्य बी नाही याच्यापैकी कोणी. आता शरद पाटील उपनगराध्यक्ष बी नाहीत. तुमच्या सहीनं कागद तिकडी चलाय, ते कागद वापस घ्यावा आणि या भागातील शेतकऱ्याला न्याय द्यावा. तुमचं राजकारण पिढ्यानपिढ्या चालो, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. पण शेतकऱ्याच्या या पाण्याच्या आड जर असाल तर तुम्हाला निश्चित हा भाग, या भागातील शेतकरी पुढे आडवं केल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुम्हाला मी या ठिकाणी सूचना देतो आणि तुम्हाला शब्द देतो.
या भागातील शेतकऱ्याला अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी मिळेपर्यंत आपल्या सर्वांची जबाबदारी, आमची तर आहेच, आम्ही मागं हटणार नाही. पाईपलाईन कशी होते बघू. त्यांना वाटाले चंद्रसेन पाटील लिंबोटीमधून पाणी उदगीरला दिलं, तिथं आडवाय आले नाहीत कोणी, पण इथून गावं किती हात तुम्ही मोजा. लई मोठं आंदोलन नाही आपलं. त्यानं दिवसा पाईपलाईन करायची ना आपण रात्री उकरायचा कार्यक्रम. कोणाकोणाला आडवं येणार आहात तुम्ही? कोणाकोणाला धमकी देणार? आणि सरकार कोणाकोणाला अटक करणार? का गावाला कटणार करणार आहे काय? रात्री पैपाला धरून बसणार तुमचे अधिकारी? हे आंदोलन इतकं सोप्यात घेऊ नका. या भागावर पुढच्या पिढीवर अन्याय करू नका. कारण 10 एकरचा शेतकरी आज 5 एकरवर होता, 5 एकरचा आज 2 एकरवर आलाय. अल्पभूधारक शेतकरी झाला या भागातला. त्यामुळे हे पाप कृपा करून आमदार साहेब तुम्ही करू नका, अशी या संघर्ष समितीच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. बराच वेळ झालाय, बाजारचा दिवस आहे, ऊन बी तपलंय. आपला सर्वांना आणि या समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष यांना आश्वासित करतो, हा लढा शेवटपर्यंत मी तुमच्यासोबत राहील. बस, याच प्रसंगी एवढंच निवेदन करतो, थांबतो. आता काय आमच्या हातात सहीनं गेले पाणी तिकडे. आम्ही काय आमदार हा, आम्ही खासदार हा, ग्रामपंचायतचे सदस्य बी नाही याच्यापैकी कोणी. आता शरद पाटील उपनगराध्यक्ष बी नाहीत. तुमच्या सहीनं कागद तिकडी चलाय, ते कागद वापस घ्यावा आणि या भागातील शेतकऱ्याला न्याय द्यावा. तुमचं राजकारण पिढ्यानपिढ्या चलो, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. पण शेतकऱ्याच्या या पाण्याच्या आड जर असाल तर तुम्हाला निश्चित हा भाग, या भागातील शेतकरी पुढे आडवं केल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुम्हाला मी या ठिकाणी सूचना देतो आणि तुम्हाला शब्द देतो. या भागातील शेतकऱ्याला अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी मिळेपर्यंत आपल्या सर्वांची जबाबदारी, आमची तर आहेच, आम्ही मागं हटणार नाही. पाईपलाईन कशी होते बघू. त्यांना वाटाले चंद्रसेन पाटील लिंबोटीमधून पाणी उदगीरला दिलं, तिथं आडवाय आले नाहीत कोणी, पण इथून गावं किती हात तुम्ही मोजा. लई मोठं आंदोलन नाही आपलं. त्यानं दिवसा पाईपलाईन करायची ना आपण रात्री उकरायचा कार्यक्रम. कोणाकोणाला आडवं येणार आहात तुम्ही? कोणाकोणाला धमकी देणार? आणि सरकार कोणाकोणाला अटक करणार? का गावाला कटणार करणार आहे काय? रात्री पैपाला धरून बसणार तुमचे अधिकारी?
हे आंदोलन इतकं सोप्यात घेऊ नका. या भागावर पुढच्या पिढीवर अन्याय करू नका. कारण 10 एकरचा शेतकरी आज 5 एकरवर होता, 5 एकरचा आज 2 एकरवर आलाय. अल्पभूधारक शेतकरी झाला या भागातला. त्यामुळे हे पाप कृपा करून आमदार साहेब तुम्ही करू नका, अशी या संघर्ष समितीच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. बराच वेळ झालाय, बाजारचा दिवस आहे, ऊन बी तपलंय. आपला सर्वांना आणि या समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष यांना आश्वासित करतो, हा लढा शेवटपर्यंत मी तुमच्यासोबत राहील. बस, याच प्रसंगी एवढंच निवेदन करतो, थांबतो.